भारताची ओळख सिद्धार्थ गौतम बुद्ध ही सिरीज आपण पुढे कंटिन्यू करूया. सिद्धार्थ गौतम बुद्ध भारताची ओळख का बनलेली आहेत? कारण सिद्धार्थ गौतम बुद्धामुळं आपल्या भारतीय संस्कृतीचा म्हणजे भारतातील श्रमण संस्कृतीचा, भारतातील शांतताप्रिय गोष्टींचा संदेश सगळ्या जगभर पसरला. बुद्धाच्या धम्माचा प्रचार चायनामध्ये, जपानमध्ये अशा अनेक देशामध्ये पसरला आणि आज जगामधील अनेक देश भारताकडं पाय करून झोपत नाहीत. पाय करून झोपत नाहीत म्हणजे भारताकडं ते आदरानं पाहतात, भारताला ते बुद्धाची जन्मभूमी समजतात. जसे अरेबिक वर्ल्ड मधले मुस्लिम हे मक्केला आपली पवित्र भूमी मानतात, तसंच जगभरातले बौद्ध बांधव हे भारतभूमीला हे बुद्धाची जन्मभूमी म्हणून मानतात. त्यामुळं भारताची ही ओळख आहे. पंतप्रधान कुठल्याही पक्षाचे असू द्यात, मग ते काँग्रेसचे असतील, ते बीजेपीचे असतील, ते कुठल्याही पक्षाचे असले तरी भारताची ओळख बुद्ध आहे असंच ते सांगतात. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, सध्याचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा जगभरातल्या नेत्यांना भेटत असताना ते बुद्धाची मूर्ती गिफ्ट देतात आणि भारत ही बुद्धाची भूमी आहे असं आवर्जून सांगतात. तर आपण त्या बुद्धाची माहिती घेत आहोत. सिद्धार्थ गौतम बुद्धाची माहिती ही युपीएससीच्या ॲस्पिरंटसाठी फार महत्वाची आहे. फक्त प्रिलिम पुरतं सिद्धार्थ गौतम बुद्धाचा विषय महत्वाचा नाही. जे विद्यार्थी गौतम बुद्धाचं तत्वज्ञान समजून घेतात, जे विद्यार्थी गौतम बुद्धाची कथा समजून घेतात, त्या विद्यार्थ्यांना मेन्समध्ये सुद्धा चांगले मार्क्स मिळतात. कारण युपीएससीच्या मुख्य परीक्षेमध्ये विशेषतः निबंधामध्ये बौद्धाच्या कथा लिहिल्यानंतर किंवा बौद्धाचं तत्वज्ञान निबंधामध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे त्याचं युटिलायझेशन केलं, चांगल्या प्रकारे त्याची मांडणी केली, तर तुमचे मार्क्स चांगले मिळतात, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतात. त्यामुळं युपीएससीच्या ॲस्पिरंटसाठी बुद्ध हा विषय फार महत्वाचा आहे. पण फक्त परीक्षेसाठी म्हणून बुद्ध अभ्यासायचंय का? नाही. आपल्याला बुद्धाचं तत्वज्ञान जीवनासाठी आवश्यक आहे. आपल्या संपूर्ण जीवनासाठीच बुद्धाचं तत्वज्ञान हे मार्गदर्शक आहे. आपल्या राष्ट्रासाठी, संपूर्ण विश्वासाठी बुद्धाचं तत्वज्ञान हे मार्गदर्शक आहे. आणि फक्त बुद्धच का नाही, महावीर आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा फुले आहेत, या सगळ्याच महापुरुषांचं तत्वज्ञान आपल्या जीवनासाठी आवश्यक आहे, आपल्या राष्ट्रासाठी आवश्यक आहे. आणि त्यामुळं आपण या सगळ्या महापुरुषांचं तत्वज्ञान फक्त सिलेबस किंवा फक्त परीक्षा म्हणून वापरायचं नाही, फक्त परीक्षा म्हणून त्याच्याकडे पाहायचं नाही, तर ते आपल्याला आयुष्यासाठी किंवा आपल्या राष्ट्र उभारणीसाठी ते पूरक आहे म्हणून त्याकडे पाहायचं. आपण या सिद्धार्थ गौतम बुद्धाची कथा पाहत आहोत. आपण सिद्धार्थ गौतम बुद्धांनी परिव्रज्या का स्वीकारली इथपर्यंत आलो होतो. गौतम बुद्धांनी परिव्रज्या का स्वीकारली याच्या ज्या अनेक कथा आहेत त्यापैकी सगळ्यात ऑथेंटिक कथा कोणती आहे, जी त्रिपिटकमध्ये आहे, जी बुद्ध अँड his धम्मामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे, ती कथा कोणती आहे? तर ती कथा आहे की सिद्धार्थ गौतम बुद्धांनी शाक्य आणि कोली यांच्यामध्ये युद्ध होऊ नये त्याच्यासाठी संन्यास स्वीकारला होता.
त्यावेळी जे मतदान झालं होतं त्या मतदानामध्ये सिद्धार्थाने युद्ध होऊ नये या बाजूनं आपलं मत मांडलं होतं. परंतु युद्ध अटळ होतं आणि ते युद्ध झालं किंवा ते युद्ध होण्याची परिस्थिती निर्माण झाली. युद्धाचा निर्णय या सिद्धार्थाच्या कपिलवस्तू या गणराज्याला घ्यावा लागला. मग त्यावेळी त्यावेळी जे लोकशाही नियम होते त्यामध्ये जर तुमचं मत विरोधात असेल तरी सुद्धा तुम्हाला युद्धात सामील व्हावं लागतं, किंवा जर तुमचं मत विरोधात असेल तर मग तुम्हाला देश त्याग करावा लागतो. आणि या लोकशाही पद्धतीमध्ये असलेल्या निर्णयानुसार सिद्धार्थाने परिव्रज्या घेतली होती. ह्या निर्णय सिद्धार्थाने स्वतःहून घेतला होता. हा निर्णय त्या घेण्यासाठी त्याला कोणीही बंधन टाकलं नव्हतं. पण सिद्धार्थाला युद्ध नको होतं. युद्ध हे उत्तर नाही, युद्धामुळे प्रश्न सुटत नाहीत, युद्धामुळे प्रश्न वाढतात, हा सिद्धार्थाचा विश्वास होता. आणि म्हणून सिद्धार्थाने परिव्रज्या घेतली. त्यासाठी त्यांनी आपल्या माता पित्याची भेट घेतली. सभेचा जो निर्णय होता युद्धाचा त्याच्या विरोधात मतदान केल्यानंतर मग जो निर्णय घेतला तो त्यांनी माता पित्याला समजावून सांगितला. आपल्या पत्नीची सिद्धार्थाने अनुमती घेतली. तेव्हा सिद्धार्थ गुपचूप निघून गेलेला नाही, तर सिद्धार्थाने आपल्या घरच्या सगळ्यांना भेटून ही परिस्थिती समजावून सांगितलेली आहे. सिद्धार्थाच्या पत्नीनं सिद्धार्थाला अनुमती तर दिलीच, परंतु त्या सिद्धार्थाच्या पत्नी यशोधरेनं सिद्धार्थाला जर परिव्रज्या घेतच आहात, संन्यास घेतच आहात, तर मग या सृष्टीसाठी मार्गदर्शक ठरेल असा शाश्वत मार्ग तुम्ही शोधून काढा, असं सिद्धार्थाला विनंती केली. आणि मग इथूनच सिद्धार्थाच्या या संन्यासाला एक वेगळा अर्थ प्राप्त झाला, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आता इथून सिद्धार्थाचा परिव्रजेचा प्रवास सुरू झाला. या परिव्रजेच्या प्रवासावर युपीएससी मध्ये सर्वाधिक प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणि हा परिव्रजेचा जो प्रवास आहे की मी सिद्धार्थांनी जो मार्ग शोधायला सुरुवात केली की जीवनासाठी सगळ्यात योग्य मार्ग कोणता आहे, माणसाला सुखी करणारा सगळ्यात शाश्वत असा मार्ग कोणता आहे, तर हा जो प्रवास आहे तो हा प्रवास फार महत्वाचा आहे. सिद्धार्थांनी यासाठी आपलं नगर सोडलं आणि साहजिकच एकांतामध्ये बसण्यासाठी म्हणून तो वनामध्ये निघाला. सिद्धार्थासोबत असंख्य प्रजाजन निघाले. सिद्धार्थाला सोडण्यासाठी त्याचा सेवक अर्ध्या रस्त्यापर्यंत गेला. या सगळ्यांना समजावून सिद्धार्थ शेवटी वनामध्ये निघून गेला. या कपिल वस्तूच्या नंतर मगध नावाचं एक बलाढ्य राज्य लागत होतं. सिद्धार्थ त्या राज्यामध्ये जाऊन पोहोचला आणि मग या ठिकाणी मगधचा जो बिंबिसार नावाचा बलाढ्य सम्राट आहे तर त्या सम्राटाला सिद्धार्थ आपल्या राज्यामध्ये येऊन बसल्याची वार्ता मिळाली. आपण पहिल्या दिवसापासून हे पाहत आहोत किंवा पहिल्या आपल्या गोष्टीच्या भागापासून हे पाहत आहोत की सिद्धार्थचं बोलणं, सिद्धार्थाचं वागणं, सिद्धार्थाचं दिसणं हे नितांत सुंदर होतं. त्यामुळे या तरुण संन्यासाला, या सुकुमार संन्यासाला पाहण्यासाठी लोक गर्दी करायचे. लोकांना आश्चर्य वाटायचं की हा एवढा सुकुमार संन्यासी, हा एवढा मोठ्या राज्याचा राजपुत्र, हा कसं काय संन्यास घेत आहे, यामागे काय कारणे असतील.
आणि मग ही अशी कर्णोपकरणी होत होत ही वार्ता आहे तर ती सम्राट बिंबिसाराला समजली आणि बिंबिसार स्वतः या राजपुत्राला भेटण्यासाठी अरण्यामध्ये गेले. आणि मग त्या मगधाच्या शेजारी असलेलं जे अरण्य आहे त्या अरण्यामध्ये एका टेकडीवर सिद्धार्थ गौतम बुद्ध बसले होते. तिथं हे बिंबिसार महाराज बिंबिसार स्वतः जाऊन पोहोचले आणि त्या दोघांमध्ये संवाद झाला. बिंबिसार हे सिद्धार्थाच्या बाबाचे मित्र होते आणि त्यांनी त्या वडिलकीच्या अधिकारानं सिद्धार्थाला अनेक गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये तुम्ही राजपुत्र आहात, राजपुत्र असल्यानंतर तुम्हाला काय कमी आहे, तुम्ही का बरं हा संन्यास घेतला आहात, राजपुत्राचं ध्येय काय असलं पाहिजे, राजपुत्राची अम्बिशन्स काय असले पाहिजे, तुम्ही क्षत्रिय राजपुत्र आहात, हातात तलवार धारण करा, पराक्रमी वृत्ती धारण करा, शत्रूचं निर्दालन करा. बिंबिसारांना अशा प्रकारे सिद्धार्थाला समजावलं. ही पृथ्वी उपभोग घेण्यासाठी आहे, राजानं उपभोग घ्यायचा असतो. राजा हा या या सगळ्या संपत्तीचा, या सगळ्या या सगळ्या राज्याचा उपभोग घेण्यासाठी असतो. हे बिंबिसारांना त्यावेळेसच्या तत्वज्ञानानुसार आपल्या वडीलकीच्या अधिकारानं सिद्धार्थाला सांगितलं. बिंबिसार स्वतः खूप सहृदयी सम्राट होते. मगधामधले सम्राट हा आपल्या अभ्यासाचा विषय आहे, हा आपल्या स्टोरीचा पण विषय आहे, आपण त्याच्यावर सुद्धा आपण सिरीज घेणार आहोत. बिंबिसार हे सुद्धा एक मगधमधले खूप महत्वाचे सम्राट आहेत. तर या बिंबिसारांनी सहृदयतेनं सिद्धार्थाला असं सांगितलं की जर सिद्धार्था तुला जर तुझं राज्य नको असेल तर हे माझं अर्ध राज्य तू घे, या अर्ध्या राज्याचा तो स्वामी हो आणि निशंकपणे या राज्याचा उपभोग घे. म्हणजे एवढी उदारता, एवढी सुहृदयता बिंबिसारांनी सिद्धार्थाला दाखवली. सिद्धार्थाचं दिसणं, सिद्धार्थाचं बोलणं एवढं लाघवी होतं की समोरचा माणूस सिद्धार्थाच्या अशा प्रेमात पडायचा. त्यामुळं बिंबिसारांनी सिद्धार्थाला अशा पद्धतीनं सांगितलं. यावेळी सिद्धार्थांना उत्तर दिलं की भोग भोग हे महत्वाचे नसतात. भोगामुळे काय होतं, भोगामुळे आपली तृष्णा वाढते, भोगामुळे आणखीन भोगाची इच्छा निर्माण होते. त्यामुळे भोग घेतल्यामुळे मनुष्य सुखी होतो का नाही? मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत सर्व प्रकारचे सुख अनुभवले आहेत, पण त्याच्यामुळं या आपल्याला सुखी जीवनाचा मार्ग सापडतो का, याचं उत्तर नाही आहे. आणि मला कुठल्याही कारणासाठी किंवा कुठल्याही गोष्टीचा कंटाळा आला म्हणून मी हा संन्यास स्वीकारला नाही. तर आपल्याला आता एक शाश्वत आनंदाचा मार्ग पाहिजे. माणसाच्या जीवनात दुःख का निर्माण होतात, माणसं दुःखी का आहेत, माणसं संघर्ष का करतात, एकमेकांच्या जीवावर का उठतात, हे सगळं आपण समजून घेतलं पाहिजे आणि याच्यावर आपण शाश्वत मार्ग मिळाला पाहिजे, त्याच्यावर आपण शाश्वत मार्ग मिळवला पाहिजे. म्हणून मी हा संन्यास घेतलेला आहे असं सिद्धार्थांनी या सम्राट बिंबिसाराला सांगितलं. मग बिंबिसार निघून गेले आणि त्यांनी सिद्धार्थ गौतम बुद्धाला शुभेच्छा दिल्या. आता सिद्धार्थाचा पुढचा प्रवास सुरू झाला. सिद्धार्थांनी या अरण्यामध्ये एक झोपडी बांधली आणि मग तिथं त्यांना तिथं एक पाच परिव्राजक भेटले.
आणि मग हे पाच परिव्राजक सिद्धार्थासोबत राहू लागले आणि सिद्धार्थाने चिंतन आणि ध्यान करायला सुरुवात केली. पण या पाच परिव्राजकाची सिद्धार्थासोबत चर्चा झाली. या पाच परिव्राजकांनी सिद्धार्थाला सांगितलं की शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत, हे आपणास माहिती नसेल. तर सिद्धार्थ निघून गेल्यानंतर शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये समेट घडून आला होता. कारण शाक्य वंशातले सगळे जे लोक आहेत, सगळे जे शहाणी माणसं आहेत, ती नंतर एकत्र आली आणि त्यांनी आपले पाच माणसं निवडून ती कोली वंशाच्या माणसाकडे पाठवली. आणि मग ह्या दोन माणसांनी सगळ्या एकत्र आले आणि ह्या सगळ्या माणसांनी एकत्र येऊन पाणी वाटपाचा प्रश्न सोडवला होता. आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये जो संघर्ष निर्माण होता होणार होता, त्याच्यातून जे युद्ध होणार होतं तर ते संपलं होतं आणि युद्धाची शक्यताही संपली होती आणि युद्धही संपलं होतं. तर अशी एक आनंदाची बातमी या परिव्राजकांनी सिद्धार्थाला सांगितली आणि सिद्धार्थाला या परिव्राजकाने विनंतीही केली की तुम्ही का बरं आला होतात, तरी युद्ध होऊ नये म्हणून आला होतात. आता जर हे युद्ध होणं थांबलेलं आहे म्हणजे तुम्ही येण्यामागचं कारणच थांबलेलं आहे, त्यामुळे आता परिव्राजक घेण्याची काय गरज आहे, आता हा संन्यास स्वीकारण्याची काय गरज आहे, हे रानावनातले कष्ट, एवढं सगळं हा वनवास सहन करण्याची काय आवश्यकता आहे. जर आता जर युद्धच थांबलेलं आहे तर संन्यासामागचं कारणही थांबलेलं आहे, कारणही संपलेलं आहे. त्यामुळं तुम्ही घरी परत जा, आपल्या मुलाबाळांसोबत राहा, आपल्या आईवडिलांसोबत राहा, सगळ्यांना तुमच्या येण्यामुळे आनंद होईल, प्रजाजन तुमच्या येण्यामुळे आनंदी होतील आणि तुम्ही तुमचं लाईफ एन्जॉय करा, चांगल्या प्रकारचं सुख उपभोगा. अशा प्रकारची विनंती या तरुण संन्याशांनी या आपल्या सिद्धार्थाला केली. आता सिद्धार्थाच्या मनामध्ये खरंच चिंतन सुरू झालं. बुद्ध अँड his धम्मामध्ये दिलेलं आहे की सिद्धार्थ ही सगळी बातमी ऐकून बऱ्यापैकी अस्वस्थ झाले आणि त्यांनी विचार सुरू केला. सिद्धार्थाने स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला की मी संन्यास का स्वीकारलेला आहे, तर युद्ध थांबवाय म्हणून संन्यास स्वीकारलेला आहे आणि मग आता युद्ध थांबलेलं आहे तर मग आता मी ही संन्यास चालू ठेवणं योग्य आहे का? आणि याच्यावर सिद्धार्थाने विचार करायला सुरुवात केली. सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणजे काय आहे, सिद्धार्थाचा बुद्ध होण्याचा प्रवास म्हणजे काय आहे, तरी असं चिंतन करणं, स्वतःला प्रश्न विचारणं, इथूनच ही चिंतनाची प्रक्रिया सुरू होते. आपण ज्या बुद्ध धर्माचा अभ्यास करणार आहोत, आपण ज्या बौद्ध धर्माचा अभ्यास करणार आहोत, तर तिथं या चिंतन प्रक्रियेला फार महत्व आहे. सिद्धार्थाचा जो बौद्ध धर्म आहे किंवा सिद्धार्थाला जे निर्माण सिद्धार्थानं निर्माण केलेलं तत्वज्ञान किंवा सिद्धार्थानं सांगितलेलं जे तत्वज्ञान आहे तर ते या चिंतनातून आलेलं आहे. त्यामुळे सिद्धार्थाचं चिंतन फार महत्वाचं असतं. सिद्धार्थानं चिंतन करायला सुरुवात केली की हे कशासाठी आपण इथं आलेलो आहोत, मग आता आपल्याला युद्धच नाही तर आपल्याला थांबायची गरज आहे का?
आणि मग सिद्धार्थांना मनाने निर्णय घेतला. सिद्धार्थाला चिंतनातून कळालं की हे युद्ध आजचं थांबलेलं आहे, हे शाक्य आणि कोलीय यांच्यामधलं युद्ध थांबलेलं आहे. परंतु युद्ध हे फक्त पाणी वाटपावरूनच होत नाही, युद्ध फक्त काही दोन राज्यामधूनच होत नाही, युद्ध काही दोन जमातीमध्ये होत नाही, युद्ध हे सगळ्यामध्ये होत असतं. युद्ध भावा बहिणीमध्ये होतं, भावाभावामध्ये होतं, मित्रामित्रामध्ये युद्ध होत असतं. आणि याचं कारण ईर्ष्या आहे. त्या युद्धामुळं त्या युद्धामुळे प्रश्न सुटत नाहीत हे माहीत असताना सुद्धा युद्ध होतं. हिंसा थांबली जात नाही. मेजवानीच्या प्रसंगी हिंसा होते, यज्ञाच्या प्रसंगी हिंसा होते, अनेक प्रक्रियेमध्ये हिंसा होत असते, अनेक गोष्टीमध्ये हिंसा होत असते आणि माणसं हिंसक बनत असतात, माणसाच्या प्रतिक्रिया हिंसक बनत असतात, माणसं धर्मांध होतात, माणसं कर्मकांडामुळं असे ते कर्मकांडामुळं माणसं आहेत तर ते अंधश्रद्धाळू बनतात. तर ह्या सगळ्या गोष्टीतून माणसाला दुःख निर्माण होतात, माणसं या दुःखात गुरफटत जातात. हे थांबलं पाहिजे. त्यामुळे युद्ध जरी थांबलं असलं, म्हणजे शाक्य आणि कोलीमधलं युद्ध थांबलं असलं तरी जगामध्ये जे युद्ध चालू आहे ते मात्र थांबले नाहीत. भावाभावामधले युद्ध थांबले नाहीत, बहीण भावामधले युद्ध थांबले नाहीत. आणि हे जर युद्ध थांबवायचे असतील, हे जर सगळं थांबवायचं असेल, हिंसा थांबवायची असेल, दुःख थांबवायचे असेल, तर यासाठी शाश्वत मार्ग शोधणं गरजेचं आहे. त्यासाठी उपलब्ध तत्वज्ञानाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळे सिद्धार्थाने निर्णय घेतला की परिव्रज्या संन्यास चालू ठेवायचा, त्यावेळेस उपलब्ध असलेल्या सगळ्या तत्वज्ञानाचा अभ्यास करायचा आणि त्याच्यामधून किंवा या सगळ्या तत्वज्ञानामधून नवीन काही मिळतंय का, या दुःखमुक्तीचा काही मार्ग मिळतो का, जगाला हिंसामुक्त करण्याचा काही मार्ग मिळतो का, जगाला युद्धापासून शांतीकडे काही नेण्याचा मार्ग मिळतो का, हे पाहायचं आणि जगाला तसा मार्ग मिळवून द्यायचा असा सिद्धार्थाने निर्णय घेतला. आणि सिद्धार्थाने आपली परिव्रज्या पुढे सुरू ठेवली आणि नवनवीन तत्वज्ञान अभ्यासायला सिद्धार्थाने सुरू केलं.